फिर्यादी हे पेट्रोमाइन पेट्रोल पंप बिटको नाशिक रोड इथं कामाला असून फिर्यादी तसंच त्यांचे सहकारी हे नियमितपणे काम संपवून पेट्रोल पंप बंद करत असताना यातील अनोळखी आरोपितांनी पेट्रोल पंपावर येऊन बेकायदेशीर जमाव जमवून फिर्यादी तसंच त्यांचे सहकारी यांना वाईटसाट शिवीगाळ करून फिर्यादी यांना हातात चापटीनं मारहाण करून जीवे ठार मारण्याची तसंच पेट्रोल पंप जाळून टाकण्याची धमकी देऊन इतर लोकांत दहशत निर्माण करण्यासाठी फिर्यादी तसंच त्यांचे सहकारी यांना चॉपरनं मारण्याचा प्रयत्न करून फिर्यादी यांनी आरोपितास मज्जाव केला असता आरोपितांनी बाहेर जाऊन पेट्रोल पंपावर दगडफेक करून तिथून पळून गेले होते. त्यावरून फिर्यादी यांनी उपनगर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल केला होता. त्या अनुषंगाने गुन्हे शाखा युनिट दोन कडील अधिकारी तसंच अंमलदार हे सदर गुन्ह्याचा तपास करून गुन्ह्यातील आरोपी यांचा शोध घेत असताना गुन्हे शाखा युनिट दोन कडील पोलीस हवालदार सुनील आहेर व महेश खांडबाले यांना सदर गुन्ह्यातील आरोपी सुमित राकेश खरे हा शिंदे टोलनाका नाशिक रोड इथं वावरत असल्याची गोपनीय बातमी मिळाली. सदरची माहिती मिळाल्यानं गुन्हे शाखा युनिट दोन कडील संजय सानप, सुनील आहेर, प्रकाश बोडके, मनोहर शिंदे, परमेश्वर दराडे, महेश खांडबहाले, तेजस मते, सुनील खैरनार यांनी मिळालेल्या माहितीच्या आधारे पाहिजे आरोपी याचा शिंदे टोलनाका नाशिक रोड इथं शोध घेऊन त्यास ताब्यात घेतलं. त्यास त्याचं नाव पत्ता विचारला असता त्यानं त्याचं नाव सुमित राकेश खरे, वय एकवीस वर्ष, राहणार शिल्पविहार अपार्टमेंट, सिद्धेश्वर नगर, दुर्गामाता मंदिराजवळ, नारायण बापूनगर, जेल रोड, नाशिक रोड असं सांगितलं. त्या सदर गुन्ह्याच्या अनुषंगानं चौकशी करता त्यांना गुन्हा केल्याची कबुली दिल्यानं त्यास पुढील कारवाई कामी उपनगर पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आलंय. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके, नाशिक शहर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट दोन कडील सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, डॉक्टर समाधान हिरे, पोलीस उपनिरीक्षक यशवंत बेंडकुळी, शंकर काळे, संजय सानप, सुनील आहेर, प्रकाश बोडके, मनोहर शिंदे, चंद्रकांत गवळी, प्रकाश महाजन, परमेश्वर दराडे, वाल्मिक चव्हाण, प्रवीण वानखेडे, महेश खांडबाले, तेजस मते, सुनील खैरनार आदींनी केली आहे. आरबी न्यूजसाठी मलिक शेख, नाशिक रोड.